पाथर्डी शहरापासून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या शिरसाटवाडी पाझर तलाव ओव्हरफ्लो झाला असून भिंतीच्या मधल्या भागातून मोठ्या प्रमाणात पाणी पाझरत असल्यानं धरण फुटण्याच्या भीतीनं ग्रामस्थ चिंतेत आहेत. आज तातडीनं पंचायत समितीचे अधिकारी, पदाधिकाऱ्यांसह तालुका प्रशासनाने भेट देऊन धरणाला धोका नसल्याचं स्पष्ट केलंय. पाणी पुरवठा विभागाचे अभियंता NK Bhagne धरणाची पाहणी केली असता धरणाला धोका नसून पाण्याचा प्रवाह वाढल्यास पोकलंड मशीननं धरणाच्या आतील बाजूस दगड टाकून पाणी अडवलं जाईल असं आश्वासन दिलं.
पाथर्डी शहरापासून 4 किलोमीटर असलेल्या शिरसाटवाडी पाझर तलाव ओव्हरफ्लो झाला असून भिंतीच्या मधल्या भागातून मोठ्या प्रमाणात पाणी पाझरत असल्याने धरण फुटण्याच्या भीतीने ग्रामस्थ चिंतेत आलेत. आज तातडीने पंचायत समितीच्या अधिकारी, पदाधिकाऱ्यांसह तालुका प्रशासनाने भेट देऊन धरणाला धोका नसल्याचे स्पष्ट केले. गेले 3 दिवस तालुक्यात सर्वदूर पाऊस पडतोय. सर्व तलाव, धरणे, नाले भरून सर्वच नद्या दुथडी भरून वाहतायत. गेल्या 10 वर्षात प्रथमच शिरसाटवाडी पाझर तलाव भरून वाहतोय. तलावाच्या भिंतीच्या आतून उंदीर, घूस यांचा वावर असल्याने तलावाच्या भिंतीला घळी पडल्याने पाणी वाहतंय. संजय शिरसाट, जालिंदर शिरसाट, विकास घुगे, गणेश शिरसाट, पप्पू महाजन आदी तरुणांनी तहसीलदार जयसिंग भैसाडे यांची भेट घेऊन माहिती दिली आहे. त्यांनी तत्काळ पाहणी करून नदीकाठच्या लोकांना सावधानतेचा इशारा देण्याबाबत तलाठी आणि मंडळाधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत.
हे आमचा 1971 साली तलाव झालेला आहे. तर यांची भीत म्हणजे मातीची भीती. तर प्रचंड पाऊस झाल्यामुळं हे भीतीची माती वाहू जा राहिली आणि त्याला असं म्हणजे खड्डे पडू राहिलेत. तर हे 1 फूट असलं तर नंतर 5-10 मिनिटांनी 2 फूट होतं, 2 फुटानंतर 3 फूट होतं. त्याच्यामुळे पाणी जादा होऊ राहिले. तर खाली जवळजवळ 200-300 लोक वस्ती शिरसटवाडीमध्ये खाली नदीच्या कडेला, तर त्यांना भीती निर्माण झाली. त्याच्यानंतर शिरसटवाडीचे ग्रामस्थ घाबरलेत. त्यांना वाटतं तलाव जर फुटला तर लोकांचे वावरं समजा माणसं गुरं जाणारे वाहून जातील. त्याच्यामुळं याची शासनाने ताबडतोब दखल घेऊन काहीतरी उपाययोजना करावी. 4-10 वर्षाच्या नंतर भरलेला आहे. मध्ये पाऊस कमी असल्यामुळे तलाव भरत नव्हता. म्हणजे आता जवळजवळ 2-4 दिवस झाले पाऊस चालू आहे रात्रंदिवस, त्याच्यामुळं वरचं जे पाणी आहे त्याच्यामुळं तलाव भरलेला आहे, ओव्हरफुल झालेला आहे तलाव. तलावात म्हणजे याच्यामुळं खड्डे पडू राहिले, माती वाहू जाऊ राहिली भरावाची.
पंचायत समितीचे पाणी पुरवठा विभागाचे पथक पोहोचून त्यांनी यावेळी पाहणी केली. ग्रामस्थांशी चर्चा करून धरणाला धोका नाही, पाण्याचा प्रवाह असाच वाढत राहिला तर पोकलॅन मशीनने आतील बाजूस दगडगोटे टाकून पाण्याचा प्रवाह कमी करण्याचा प्रयत्न केला जाईल. भिंतींच्या वरील भागातून पाणी वाहते, माती मिश्रित पाणी नसल्याने तळापासून पाणी नाही, त्यामुळे ग्रामस्थांनी घाबरू नये असे आवाहन पाणी पुरवठा विभागाचे शाखा अभियंता NK Bhange यांनी सांगितले. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.